साहेब, अशोकराव चव्हाण साहेब हे भा दोन दिवसापूर्वी भाजप अ, मध्ये प्रवेश केलेला आहे आणि काँग्रेस अ, कुठेतरी जिल्ह्यामध्ये एक प्रकारे खिळखिळी झाली. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस पक्ष वाढण्यासाठी तुमचे कोणत्या कशा पद्धतीने प्रयत्न राहणार आहेत?
हां, काँग्रेस पक्ष हा चळवळीतला पक्ष आहे आणि काँ पक्षाला कुठल्याही चढउतार असतात. हा अठराशे पंच्याऐंशी साला साली स्थापन झालेला पक्ष आहे, ज्याने स्वातंत्र्य त्या पक्षाच्या रूपाने स्वातंत्र्य मिळवलं. महात्मा गांधीसारखे, नेहरूजीसारखे माणसं त्या चळवळीमध्ये होते. आपण सुद्धा हैदराबाद मुक्ती संग्रा संग्रामामध्ये त्या चळवळीतून आपण आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, निजामाच्या मुक्तीतून आपण बाहेर पडलो. प्रश्न असा आहे की अ गेला का ब गेला म्हणून पक्ष संपत नसतो किंवा थांबत नसतो. नेहमी काय असतंय, आपण पाहिलं असेल इंदिरा गांधीच्या काळात सुद्धा असंच झालं. पक्ष संपला असं वाटलं आम्हाला. आणीबाणीच्या काळामध्ये त्यांना जवळपास संपवलंच होतं, पण जनतेने साथ दिली, उभारलं आणि त्यांनी मोठमोठे निर्णय घेतले, समाजाच्या उपयुक्त असे निर्णय घेतले. तनखबंदीचा निर्णय आहे, त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचा म्हणजे बँकांचा राष्ट्रीयकरणाचा निर्णय आहे, गरिबी हटवाचा निर्णय आहे. नुसते घोषणा दिली नाही त्यांनी, कळलं की नाही? त्यांनी घोषणा दिल्या न देता त्यांनी काम केलं, लोकांना प्रत्यक्षात पैसे मिळवून दिले, लोकांना अर्थसहाय्य केलं गरीब माणसांना. म्हणजे कधी जरी झालं तरी पक्ष हा संपत नसतो, कळलं की नाही? मुळात अशोकरावजी का गेले हे तेच सांगू शकतील, मी तर काही सांगू शकणार नाही त्याविषयी. पण मी जे कार्यकर्ता आहे, माझ्या बैठकीमध्ये फोटो आहे आता यशवंतराव चव्हाण साहेबाचा सुद्धा. एकोणीसशे बासष्ट साली मी काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात झाली आणि अध्यक्ष झालो त्यावेळेस. तर त्यावेळेस सुद्धा इथं परिस्थिती अशी होती की काँग्रेस काय विजय म्हणायला पाठीमागं मनुष्य नव्हता. काँग्रेस पक्षाचा विजय असं म्हणलं मी तर पाठीमागं माणसं नसायचे. इथं काँग्रेस पक्ष जिवंत झाला, सभापती आमचे झाले, जिल्हा परिषद आमच्या झाल्या, पंचायत समित्या झाल्या, मार्केट कमिटी झाली, मी आमदार झालो. प्रश्न कसा आहे, इथं असं वाटलं की बा पक्ष संपला आम्हाला तालुक्यात मध्ये, नाही संपला. जिल्ह्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. मी तुम्हाला सांगतो, शंकरराव चव्हाणांचं नेतृत्व लाभलं, त्यांनी काम चांगलं केलं पक्षासाठी, अशोकरावांनी पक्षासाठी काम चांगलं केलं. दुर्दैव आहे ते का गेले, अशा वेळेला गेले, अडचणीच्या वेळेला गेले, त्याच्यामुळे थोडंसं आम्हाला सर्वांना खंत वाटते, कळलं की नाही? तर
काँग्रेसचे अ, जे अध्यक्ष आहेत नाना पटोले यांनी नांदेड जिल्ह्याची जवळपास जबाबदारी तुमच्यावर दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी तुमचे कशा पद्धतीने प्रयत्न राहणार आहेत?
हां, काँग्रेस पक्षाची आजही आपला सांगतो अवस्था, आज दोन दृष्टिकोन आहेत डोळ्यासमोर आपल्या.
एक पक्ष आणि विरोधी पक्ष. आज विरोधी पक्ष, आम्ही विरोधी पक्षात आम्ही आलो, सत्तेमध्ये आज नाही आम्ही. आज सत्तेमध्ये कोण आहे? सत्तेमध्ये भा भाजप आहे. आणि भाजपमध्ये असलेला सत्ते सत्तेमध्ये असलेल्या त्यांच्या एवढ्या मोठ्या चुका झालेल्या आहेत की त्याचं जर वर्णन करत बसलो तर फार वेळ लागेल आपल्याला. पण एकच गोष्ट सांगतो की जनतेच्या मनामध्ये आज बी जे पीच्या विषयी अत्यंत फार मोठी नाराजी आहे. महागाईचा प्रश्न आहे, नोकरींचा प्रश्न आहे, तरुणांचा प्रश्न आहे, युवकांचा प्रश्न, सगळ्यांचे प्रश्न आहेत, गरिबांचा प्रश्न आहे. आणि आज साधी गोष्ट घ्या ना तुम्ही, साधं दैनंदिन जीवनात वापरणारं डिझेल आणि पेट्रोल कुठल्या कुठं महाग झालेलं आहे. आता त्यांनी जे आश्वासनं दिले ते आश्वासनं तर सगळे फुल ठरले, तरी पण मी आपल्याला सांगतो, कुठल्या तरी देवतेच्या नावावर, ह्याच्या नावावर मत मागणं, त्याहीपेक्षा लोकशाहीमध्ये लोकांची मतं मागण्यासाठी समाज समाजवादाची अंमलबजावणी करणं आवश्यक असते, ध्येय धोरणाची अंमलबजावणी करणं असते. गरीब माणूस हा केंद्रबिंदू मानून त्याच्याभोवती कशा योजना राबवता येतील, अविकसित भागाचा विकास कसा करता येईल, या दृष्टिकोनातून काम करायला पाहिजे. तशी दृष्टी आज मी तुम्हाला सांगतो बी जे पीमध्ये राहिलेली नाही. आणि म्हणून लोकांची एक प्रतिक्रिया अशी आहे की आम्हाला तर जाणून पूर्वीचाच पक्ष आम्हाला काँग्रेस पक्ष पाहिजे, अशा लोकांची भावना आहे.
अशोकराव चव्हाण हे भाजपमध्ये गेल्याने जे जुने जाणते जे काँग्रेसचे नेते होते त्यांना कुठेतरी काम करण्यासाठी एक प्रकारे चांगली संधी मिळाली असं वाटते का तुम्हाला?
नाही, ते मला सांगता येणार नाही. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. पूर्वी भास्करराव वगैरे सर्व गेले होते, ते परत आले, पुन्हा काँग्रेसमध्ये आले, पुन्हा परत चाललेत, जातात नक्की आणखी मला माहिती नाही. पण एक सांगतो तुम्हाला, आता गेलेले माणसं परत का आले हे आम्हाला समजत नाही जिल्ह्यातले. आता पुन्हा परत जात आहेत म्हणजे कशासाठी जात आहेत हे समजत नाही आम्हाला. पण ठीक आहे, त्यांच्याविषयी आज मी काही बोलणार नाही, योग्य वेळी आपण बोलू, कळलं की
तर लोकसभा निवडणुका आहेत लोकसभा निवडणूक आहेत आणि नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे.
हां
येणाऱ्या काळामध्ये लोकसभेसाठी काँग्रेसकडून उमेदवार कोण असेल? कारण अधूनमधून या दोन तीन दिवसामध्ये ईश्वरराव भोसीकर हे लोकसभेचे उमेदवार राहतील अशी चर्चा यायली.
नाही नाही मी तुम्हाला एक मुद्दा सांगतो, काँग्रेसचा बालेकिल्ला नांदेड जिल्हा नाही. त्याचं कारण सांगतो, अशोकराव स्वतः लोकसभेला पडलेत निवडणुकीमध्ये, चार जागा विरोधी पक्षाच्या महाराष्ट्र नांदेड जिल्ह्यामध्ये निवडून आलेल्या आहेत विरोधी पक्षाच्या, म्हणजे काँग्रेसच्या शिवाय, कळलं की नाही? त्याचाही आपला विचार करावा लागेल. एक शिवसेनेची आहे, भाजपच्या दोन तीन जागा आहेत, कळलं की नाही? आता पुन्हा एक पुन्हा दुसरे खासदार इथं आपल्याला झालेले आहेत. आता अशी एक परिस्थिती आहे की असं वाटतं की बा हे पाच खासदार आहेत, तुम्हाला आश्चर्य वाटेल नांदेड जिल्ह्यासाठी आता पाच खासदार हे पाचही खासदार विरोधी पक्षाचे आहेत.
आणि अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाला जिवंत करण्याचं जे काम दिलेलं आहे, मला एकच काम दिलेलं आहे की बा तुम्ही पाहता जुने आहात तुम्ही, आता तरुण पिढी आहे, तरुणांचा विचार करावा लागणार आहे आपल्याला. त्यापर्यंत आमच्याबरोबर माझ्याबरोबर आणखी काही कार्यकर्ते दिलेत, निरीक्षक म्हणून दिलेत. एक पहिली मिटिंग चांगलीच झाली, उत्स्फूर्त साथ साथ दिली लोकांनी, मोठ्या प्रमाणात लोक आले होते. कळले की नाही? म्हणजे काँग्रेस लक्षात ठेवा, एक गोष्ट तुम्हाला सांगतो की कुठलीही चळवळ जरी झाली तरी चळवळीमध्ये भाग घेणारा, गरिबासाठी धावून जाणारा पक्ष काँग्रेस पक्ष आहे, आता तुम्हाला सांगतो मी. आणि त्याच्यामुळं आजच्या आज काही होईल. आता खरगे सारखा मनुष्य, आज विचार करा, एक दलित समाजाचा माणूस ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आहेत ते, राहुल गांधी सारखं काम करतायत, कळलं का? आता एका माणसामुळं काँग्रेस जाईल, एका माणसामुळे येईल असाही भाग राहिलेला नाही. आता सामुदायिक नेतृत्व पाहिजे आजच्या काळामध्ये. आता आता जे नेतृत्व आहे ते फक्त मोदी आणि तुमचा काय म्हणतात त्याला, हां अमित शहा आणि तिसरा अदानी, तीन माणसं काम करतायत आज देशामध्ये, चौथा माणूस नाही, तीनच माणसाचं नाव आहे, कळलं की नाही?
अमित शहा.
बाकी कोणाला नाव माहीत आहे कोणाचं? मंत्र्याचे तरी नाव माहीत आहेत का आपल्याला? माहीत नाही, तुम्हाला सांगतो. तसं आहे, काँग्रेस पक्ष हा सामुदायिक विचार करणारा पक्ष आहे. सामुदायिक हा काँग्रेस पक्ष हा समाजवादी विचारसरणीचा पक्ष आहे. त्याच्यामुळे पक्ष कधी संपत नसतो. आणि निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, बांधणीचं काम चालू आहे, कळलं की नाही?
लोक
किती लोक प्रामाणिक राहतात, किती लोक जातात, किती लोक राहतात, त्याची चाचपणी चालू आहे माझी. आणि त्या दृष्टिकोनातून माझे काही सहकार्य आहेत, त्या सहकार्याला घेऊन उद्या परत आमची मिटिंग आहे. आणखी एक चार दिवस लागतील आम्हाला या सर्व गोष्टी करण्यासाठी.
लोकसभेसाठी तुमचं नाव समोर येत आहे.
नाही, आज काही लोकसभेसाठी काही चर्चा झाली नाही आमची परप्रांतिकला, प्रांतिकच्या
भविष्यानं भविष्यात समजा पक्षाने जबाबदारी दिल्यास
नाही, पक्षानं आता एक जबाबदारी दिली ना मला, म्हणून मी काम करायला लागलो.
लोकसभेची लोकसभेची जबाबदारी दिली.
नाही नाही सांगता येत नाही ना आज, कारण कसं आहे, ऑल इंडियापर्यंत जावं लागते नाव. आपण आपण स्वतः तयार व्हावं म्हणण्यात काही अर्थ नसतो.
नाही नाही पक्षाने जबाबदारी दिली.
नाही नाही, पक्षानं काही जबाबदारी दिली ती मी स्वीकारायला तयार आहे, पण आज लोकसभेचा उमेदवार म्हणून मी नाही डिक्लेअर करू शकत, ते माझ्या हातात नाही. कळलं की? एवढी गोष्ट खरी, कुठलीही जबाबदारी पक्षाने दिली ते आपण काम करू पक्षासाठी.